नमस्कार मित्रांनो, मी कारभारी आदबाने Devansh GR या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. सर्वांचं लक्ष होतं निवडणुकीचा निकाल लागल्यापासून की या महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री कोण होईल. तो काल दिवस म्हणजेच माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांची मुख्यमंत्रीपदी निवड झाली. त्याचबरोबर राज्याचे नवे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचा काल शपथविधी पूर्ण झाला. आणि निवडणुकीच्या काळामध्ये आपल्या जाहीरनाम्यामध्ये बऱ्याचशा घोषणा त्यांनी केल्या होत्या आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची एक योजना म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. या योजनेमध्ये जे चालू असलेले 1500 रुपये मानधन होतं ते 2100 रुपये करण्याचं या वचननाम्यामध्ये दिलेलं होतं. आणि आता काल मुख्यमंत्री साहेब यांनी शपथविधी घेतल्यानंतर चर्चा चालू झाली की बुवा 2100 रुपयाला कधीपासून चालू होईल. आणि जणांचे प्रश्न आहे की यामध्ये पेपरबाजी असेल किंवा यूट्यूबवर असेल किंवा लाडक्या बहीणचे बरेचसे अर्ज बाद होणार आहे, बंद होणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये असा विषय आहे की ज्या महिलांचे ज्या शासनाच्या GRनुसार ज्या अटी शर्ती होत्या त्याच्या उल्लंघन करून बऱ्याचशा महिलांचे अर्ज भरले गेले, त्यांचे अर्ज हे या ठिकाणी बाद होणार आहे. राहिला 2100 रुपये महिना प्रतिमहा हा चालू होणार आहे, तर हा नवीन आर्थिक बजेटमध्ये याची मांडणी करावी लागेल आणि तो निधी मंजूर करून घ्यावा लागेल. त्यानंतर 2100 रुपयांना हा महिलांसाठी चालू होईल. आणि हा 2100 रुपयांना जेमतेम नवीन वर्षामध्ये हा जो आर्थिक बजेट असतं त्या आर्थिक बजेटमध्ये मंजूर झाल्यानंतर नवीन वर्षामध्ये हा महिलांना मिळू शकतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.